सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडून पुन्हा कोणतीही अभय योजना लागू केली जाणार नाही. त्यामुळे शास्ती विलंब दंडासह मालमत्ता कर वसुली करण्यात येत आहे. कटू कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी मिळकत कर भरावा असे आवाहन महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे. मिळकत कर वसुलीसाठी सध्या महापालिका कर संकलन विभागामार्फत मोठ्या प्रमाणावर जप्तीची व पाणीपुरवठा खंडित करण्याची कारवाई चालू आहे. या संदर्भात कारवाईसाठी अथवा मालमत्ता कर वसुलीसाठी गेले असता अनेक नागरिक हे अभय योजना कधी लागू होणार आहे किंवा मनपा कर शास्तीमध्ये माफी कधी मिळणार आहे अशी विचारणा करत आहेत. दरम्यान महापालिकेची अभय योजना व विलंब शास्ती माफीची योजना 31 डिसेंबर 2023 पासून बंद करण्यात आली आहे. त्यामुळे मनपा शास्ती विलंब दंडासह मालमत्ता कर वसुलीची कारवाई करण्यात येत आहे. पुन्हा अशा प्रकारची कोणतीही अभय योजना लागू केली जाणार नाही. त्यामुळे कोणतीही वाट न पाहता कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी त्वरित आपला मिळकत कर भरून महापालिकेत सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.